अजून कुठल्याही प्रकारचं निमंत्रण नाही आहे त्या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार याची पण कल्पना मला नाही आहे आणि त्याच्यामुळे मिटिंग झाल्यावरती कळेल मग बघू काही काय निर्णय होतात काय भूमिका स्पष्ट होते ती भूमिका मला कळल्यावर मग त्याच्यावरती मी आपलं वक्तव्य देईल नाही हे बघा मी नेहमी म्हणत असतो की साठ टक्के पॉप्युलेशनचा हा ओबीसी समाज आहे त्याच्यामुळे जेवढा मोठा समाज तेवढे जास्त नेते तयार व्हायला पाहिजे ज्यांनी या समाजाच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करायला पाहिजे आणि त्याच्यामुळे ज्यांना जो योग्य मार्ग वाटतो समाजाच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याचा मग तो मोर्चाचा असो धरण्याचा असो न्यायालयात जायचा असो तो त्यांनी पत्करून अवलंबून समाजाच्या हिताचं रक्षण करायला पाहिजे परंतु हे करताना कुठल्या बाबीमुळे आपल्या ओबीसी समाजावरती त्या ओबीसी समाजाच्या संविधानिक अधिकारावरती गदा येतो आहे किंवा समाजाचं नुकसान होत आहे ही बाब जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत समाजसुद्धा पुढे येत नाही मग ते ज्या दिवशी स्पष्ट होईल की कशाकरता हा मोर्चा काढण्यात येत आहे स्पष्ट कारण त्याच्यामध्ये पाहिजे भूमिका जसे आम्ही नेहमी आमची भूमिका स्पष्ट मांडत असतो तशा प्रकारची भूमिका ज्या दिवशी आमच्या लक्षामध्ये येईल आम्हाला ऐकायला मिळेल वाचायला मिळेल त्या दिवशी आम्ही आमचं मत ठरवू आम्ही त्याचा अभ्यास करू आणि आम्हाला जर योग्य वाटलं की बा या गोष्टीमुळे खरं समाजाच्या संविधानिक अधिकारावरती गदा येत आहे किंवा समाजाच्या आरक्षणावरती गदा येत आहे तर नक्कीच आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत सु जाऊ पण जोपर्यंत आंदोलनकर्त्यांची स्पष्ट भूमिका पुढे येत नाही मी त्याच्यावरती आपलं मत व्यक्त करत नाही